त्या रिव्ह्यू मध्ये मी ऐकलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंकडे सुद्धा ही काठी ते वापरायचे, की बाबा एकदा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला तर ते तरंगत.
बरोबर बरोबर.
तर ह्या काठीचा गुणधर्म काय आहे की हे पाण्यात टाकल्यास क्षणी बुडते.
नमस्कार, तर गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे पांढऱ्याची काठी जी वनस्पती आहे ती आता आलेली आहे. हे बघा, इकडे मणी पण आहेत त्याचे आणि अशी लाकडं आहेत, एक 2 इंची 3 इंची असतात. तर माने साहेब पण आहेत आपल्या बरोबर. काय सांगाल पांढऱ्याच्या काठीचं महत्व?
पांढरीची काठी आहे, हिचा मुख्य गुणधर्म काय आहे, लाकूड पाण्यात टाकलं तरंगत,
हा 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 तरंगत, बरोबर.
तर ते तरंगत. तर ह्या काठीचा गुणधर्म काय आहे की हे पाण्यात टाकल्यास क्षणी बुडते.
उडते,
तर ह्याचा मुख्य उपयोग काय आहे की याचा जर वापर केला आपण तर आपल्याला जर एखाद्या रागिष्ट माणसाच्या बद्दल भय वाटत असेल किंवा हिंस्र जनावरांच्या बद्दल आपल्याला भीती वाटत असेल तर ते जनावर आपल्या आजूबाजूच्या आपल्या ओऱ्यामध्ये किंवा आपल्या त्या टप्प्यामध्ये आपल्यापर्यंत येत नाही, आणि आलं तरी ते त्याचा जो पाशवी किंवा तामसी हिंस्र तामसी गुणधर्म आहे तो दाखवत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हिंस्र जो पण बरोबर.
हे चमत्कारिक त्याचा गुणधर्म आहे.
आणि असं म्हटलं जातं की पहिलीचे ऋषीमुनी ती कुंपण करायचे, म्हणजे
कुंपण करायचे जेणेकरून साप किंवा हिंस्र जनावर आपल्या आजूबाजूला येऊ नये,
येऊ नये. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता ती हिंस पशूंना जागा नाही, त्यामुळे ती वृत्ती आता माणसामध्ये आलेली आहे, बरोबर.
माणसामध्ये आलेले हो,
तर त्या माणसाच्या त्या वृत्तीसाठी
शांत ठेवण्यासाठी. तसेच आपल्याला इतर कोणाच्या पासून भय वाटत असेल आपल्या मनाला त्याच्यापासून उभारी देते.
बरोबर बरोबर.
मी रिव्ह्यू ऐकत होतो त्याचा, तर असं ऐकण्यात आलंय की म्हणजे आता त्या रिव्ह्यू मध्ये मी ऐकलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंकडे सुद्धा ही काठी ते वापरायचे, की बाबा एकदा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला की त्यांनी एक वाघ सदृश जनावर त्यांच्या जवळ आले, सिंह आलं, तर त्यांनी ते त्याच्या भोवती असं फिरवलं तर ते म्हणजे एखाद्या शेपटी हलवायसारखं.
हा बरोबर बरोबर. हा सिंह सिंह शेपटी हलवायला लागला. हे मी पण ऐकलं होतं युट्यूबच्या माध्यमातूनच हे ऐकलं होतं.
हो हो
ते तडक राणीच्या बागेत गेले होते आणि तिथे त्यांनी ते वाघाच्या समोर ती काठी दाखवली होती.
हा
वाघ हा देरकाळी फोडतो, त्यांनी शेपटी हलवली होती.
हा म्हणजे हा म्हणजे आता बाळासाहेब ठाकरे सुद्धा असे त्यांच्याकडे सुद्धा ते बाळगायचे, त्यांच्याकडे असे स्टोन्स पण असे क्रिस्टल पण होतं किंवा काय अशा गोष्टी ते लोक पण वापरायचे.
असं ऐकलं वापरायचे म्हणजे आजच्या घडीला.
तर आपल्याकडे आपणही असं वापरलं तर फायदा होऊ शकतो, उपलब्ध आहे.
बरोबर बरोबर आहे. तर आपल्याला पण त्याचा फायदा, आणि हे आता सहज उपलब्ध झाले. पहिलं हे मिळायचं नाही, पण आपण हे खूप शोधून वगैरे आणलेलं आहे.
हो हो
आणि म्हणजे ही ओरिजिनल आहे, जसं की एकदम तुम्ही बघू शकता. लोक काही असं विकतात पण तसं नाही, हे सगळं आपण छानबीन करून आणलेलं आहे आणि पाण्यामध्ये ते बुडतं हे पण आपण ते प्रत्यक्ष पण बघितलेलं आहे, लोकांना अगोदर पण दाखवलेलं आहे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि हे चांगलं आहे घराला संरक्षणासाठी,
हो, घरातले संरक्षणासाठी क्लेश दूर करण्यासाठी.
क्लेश करण्यासाठी, म्हणजे रिद्धी सिद्धी बोलतात असंच आहे पांढरीची काठी.
हा, म्हणजे आणि त्याच्यासाठी काही वेगळं काही कर्मकांड करायची गरज नाही. ज्या ठिकाणी आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे दोन खिळे त्या साईजचे त्याच्यामध्ये अडकवून ठेवायची आणि त्याच्या या बॉटमला खाली तळाला हळदी कुंकवाचं बोट लावून त्याचे धूप लावून पूजा करायची, दर्शनी ठिकाणी ठेवून.
बरोबर लावून हा म्हणजे तुम्ही पूजा करायची आणि त्याचं पावित्र्य पण तेवढं राखलं पाहिजे. म्हणजे जसं की स्त्रियांनी वगैरे असं नाही आहे काय,
नाही, असं काही नाही, असं काही नाही. मी म्हणजे माहिती काढली. आता समजा ते जर आपल्याकडे बाळगायचंय, त्या प्रोटेक्शन देते.
प्रोटेक्शन.
प्रवासात आपण आपल्याकडे ठेवतो तर आपल्या प्रवासात आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक असतात.
आणि हे मणी आहेत, मणी तुम्ही सहज हातामध्ये बांधू शकता किंवा गळ्यामध्ये बांधू शकता.
गळ्यामध्ये लहान मुलांना
हा लहान,
गळ्यामध्ये घालू शकता.
बरोबर आहे, त्यामुळे
एखादा मणीची दोरीमध्ये आपण घालू शकतो आपण.
गळ्यामध्ये बांधू शकता, हे संरक्षण मिळतं. तर कोणाला हे हवं असेल, हवी असेल तर gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh Galli, lalbaug, mumbai इथे अवेलेबल झालेली आहे. आणि लोकांची पण प्रचंड मागणी आहे, लोकांनी विश्वास ठेवलेला आहे त्याच्यावर. आणि तुम्ही पण त्याचा अनुभव घ्या, कोणाला हवी असेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आभारी आहोत. आता एवढाच व्हिडिओ बघितला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.